आज दिनांक 8 मार्च रोजी भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिराची आमदार किसन कथोरे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या कार्यालयाचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजाभाऊ चौधरी व प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे आमदार किसन कथोरे यांनी कौतुक केले. 14 मार्च ते 17 मार्च दरम्यान होणाऱ्या भव्य सोहळ्याला महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांनी आणि वारकऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे आमदार किसन कथोरे यांनी आवाहन केले आहे.
छान घेतलं पण ते हे पण. त्याच्यासाठी खूप हे करावं लागेल. नाही? अजून आहे काम ना? काम आहे आहे काय? मंदिर होईल, मंदिर होईल. एक नंबर हो होईल. मंदिरात करू, बाकी काय आपल्याला.
तिकडे करता.
बाजूला शिवमाशी बोलले हे सगळं तोडतो नाही मोठं काम आहे.
आलोय. मराठेपाड्यामध्ये आल्यानंतर मला सगळ्यात आनंदाचा विषय वाटला की तरुण वर्गाने सगळ्या याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. शिवक्रांती या संघटनेच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे शिवरायांचं मंदिर हे मराठेपाड्याचं वैभव राहणार नाही, महाराष्ट्राचं राहणार नाही, ते भारताचं वैभव होईल. कारण कुठंही शिवाजी महाराजांचं एवढं मोठं मंदिर आणि अशा प्रकारची चांगल्या प्रकारची त्याच्यामध्ये केलेली रचना ही कौतुक करण्यासारखं आहे. आणि याच कार्यक्रमासाठी या राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा 17 तारखेला येतात, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, दोघेही त्या दिवशी येतात. आणि निश्चितपणे माझी स्वतःची त्यांना मागणी राहणार आहे, याला पर्यटनाचा नाही तर खरं म्हणजे तीर्थस्थळ अधिक पर्यटन स्थळ असा दोन्ही दर्जा द्यावा आणि या परिसराला एक वेगळ्या प्रकारचा दर्जा देऊन शिवाजी महाराजांचं हे स्थळ भारतासाठी एक नाव लौकिक व्हावं अशा प्रकारचं चित्र करण्याचा आपण निश्चितपणे मागणी करू. मुख्यमंत्री त्याला होकारच देतील आणि 100% या गावांचा विकास करण्यासाठी मी आता सूचना दिल्या आहेत. पूर्ण आराखडा तयार करून ठेवा, सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आपण घेऊ. या मंदिरावर येताना कुठल्याही शिवभक्ताला असं वाटलं नाही पाहिजे की रस्त्यात खड्डा आहे, कारण भिवंडीत खड्डे एकदा बुजले तर बरं होईल ते. आणि म्हणून त्याकरता आपण मनापासून या प्रतिष्ठानचं अभिनंदन करतोय की केवळ आपण मंदिर उभं नाही केलं तर त्या ठिकाणी आपल्या भावना पूर्ण ओतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये भावनेमधूनच हे काम झालेलं आहे. केवळ मनात आलं म्हणून बांधलं असं पण नाही. मी संपूर्ण फिरून पाहिल्यानंतर एवढं समाधान वाटलं की खूप समाधान वाटलं त्याच्यामध्ये.
शिवभक्तांना काय आवाहन करणार?
शिवभक्तांनी शिवरायाची जी भावना मनामध्ये घेतलेली ती केवळ इथं न राहता त्याला अजूनही चांगल्या स्वरूप देऊन सगळ्यांनी शिवरायाचे गुण हे गावागावांच्यात पोहोचले पाहिजेत, प्रत्येक भागाभागात गेले पाहिजेत. हाच खरा तरुणांनी संदेश घ्यावा.
शेवटचा प्रश्न साहेब, शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी ज्या ज्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे त्यांच्याबद्दल दोन शब्द आपण काय म्हणणार?
नाही, खरं म्हणजे चौधरी असतील, आमचे महाराज असतील किंवा प्रतिष्ठानचे सगळेच प्रमुख आहेत, त्यांनी केवळ मेहनत नाही तर पूर्ण आपलं मनापासून तन मन धन हे वापरून भावनेतून मंदिर उभं केलं. ते केवळ उभं करायचं म्हणून एखाद्या कोणीतरी मोठ्या उद्योगपतींनी केलं असतं तर त्याला वाटलं असतं का त्याच्याकडं आहे म्हणून त्यांनी केलं आहे, पण ही तशी सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना ही भावना तयार होणं हे खरं म्हणजे या परिवाराला मनापासून अभिनंदन करण्यासारखं आहे.
ओके.
की जय.
शाल नाही, शाल नाही.
महाराज, आज कथोरे साहेबांची देखील उपस्थिती लाभलेली आहे इथं. त्यांच्या हस्ते ऑफिसचं उद्घाटन देखील झालेलं आहे. तर आपण त्यांचे आभार कशा प्रकारे व्यक्त करणार? ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, लोकार्पण सोहळा देखील जवळ आलेला आहे, काम पण चालू आहे, काय सांगणार आणि शिवभक्तांना काय आवाहन करणार?
आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या या लोकार्पण सोहळ्याच्या प्रवासाच्या दरम्यान कामाची पाहणी करण्यासाठी आणि कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी मुरबाडचे आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली. ह्या मंदिराचं काम पाहून त्यांनी आम्हाला या कामाची उत्कृष्टता आणि या कार्यासंबंधाने इथल्या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी केलेल्या कर्तृत्वाचा गौरव केला. खऱ्या अर्थाने आज साहेबांचे खूप खूप आभार. आपण या ठिकाणी येऊन या कार्याची पाहणी केलीत आणि या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आमचा उत्साह वाढवला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आणि शिवभक्तांना काय आवाहन करणार?
व महाराष्ट्रातील सर्व तमाम शिवभक्तांना या ठिकाणी मी आवाहन करतो, सस्नेह निमंत्रित करतो की छत्रपती शिवाजी राजांच्या या भव्य दिव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा दिनांक 14 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या दरम्यान होणार आहे. 17 मार्च 2025ला सकाळी 11 वाजता महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्रातील सर्व संत महंत आणि लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा दैदिप्यमान सोहळा संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचे साक्षीदार व्हा, एवढं आपल्याला सर्व महाराष्ट्रातील शिवभक्तांना निमंत्रित करतो आणि विनंती करतो.